मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचा अपहरणानंतर काही तासामध्येच त्यांचा खून करण्यात आला. सध्या पाहतो की या मस्साजोगमध्ये अनेक नेते सुद्धा भेट देताना पाहायला मिळत आहे. माजी मंत्री सुरेश नवले असतील, सुरेश धस असतील, नमिता मुंदडा असतील, संदीप क्षीरसागर असतील आदी नेत्यांनी या ठिकाणी भेटी दिल्या आणि त्यांनी सांगितलं की या हत्येमागील नेमकं कोण सूत्रधार आहे हे सुद्धा कळणं गरजेचं आहे आणि जो काही सूत्रधार असेल त्याला लवकरात लवकर अटक करावी, त्याची चौकशी करावी असं सुद्धा सांगण्यात आले. परंतु मराठा समाजाकडून आपण पाहतो की आव्हान सुद्धा करण्यात आले, बीड जिल्हा बंदचं आव्हान करण्यात आले. या ठिकाणी पाहतो की आजच बाबुराव पोटभरे असतील यांनी सांगितलं की माजलगाव बंदची सुद्धा त्यांनी हाक देण्यात आली. तेथील व्यापाऱ्यांना सुद्धा त्यांनी सांगितलं उद्या माजलगाव बंद असणार आहे. तसंच बीड जिल्हा सुद्धा उद्या कडकडीत बंद असणार आहे. ज्या काही ST bus असतील, ज्या काही वाहतूक सेवा असतील, संपूर्ण उद्या सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ उद्या संपूर्ण बीड जिल्हा कडकडीत बंद असणार आहे. माजलगाव जे काही मस्साजोग शहर आहे, मस्साजोग शहर असतील, आसपासची 15 ते 20 गावं असतील, सलग 3 दिवसापासून बंद आहेत. आज कुठेतरी सरळ सुरळीत चालू झाल्याच्या नंतर उद्या संपूर्ण बीड जिल्हा बंद ठेवण्यात आलाय. आपण पाहतो की केज तालुका असणारं सुद्धा गाव सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ सलग 2 दिवस बंद होतं. त्याच निषेधार्थ आज पाहतो की आपण संपूर्ण बीड जिल्हा बंदची हाक सुद्धा देण्यात आले आणि उद्या कडकडीत बीड जिल्हा सुद्धा बंद ठेवण्यात येणार आहे आणि संपूर्ण जी काही वाहतूक सेवा असेल, वाहतूक सेवा सुद्धा बंद ठेवण्यात येणार असल्याची प्राथमिक माहिती समोर येते.